और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गणेशोत्सवानिमित्त डोंबिवलीतील बालाजी अंगण येथे राहणाऱ्या घाडी कुटुंबाने यावेळी काहीतरी खास आणि अनोखं केलंय. या कुटुंबाने त्यांच्या घरगुती गणेशोत्सवात पंचायत या लोकप्रिय वेबसिरीजवर आधारित देखावा तयार केलाय. हे देखावा पाहण्यासाठी लोक लांबून येत आहेत आणि त्यांचं खूप कौतुकही होत आहे. घाडी कुटुंबाचं म्हणणं आहे की पंचायत ही अशी मालिका आहे जी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण एकत्र बसून पाहू शकतात. समाजात सकारात्मक संदेश देणाऱ्या अशा मनोरंजक मालिकेची गरज आहे. देखावा बनवणारे कलाकार म्हणजे अनहद कौर, स्वप्नील घाडी, सतीश घाडी आणि मूर्तिकार तेजस मुनगेकर आहेत. कुटुंबातील सदस्य स्वप्नील घाडी यांनी माहिती दिली की ही झाकी तयार करण्यासाठी सुमारे दीड महिना लागला. विशेष म्हणजे झाकी बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू पर्यावरणपूरक आहेत. गणेशोत्सवादरम्यान परंपरा आणि आधुनिकतेचा संगम दर्शवणारा हा देखावा डोंबिवलीकरांसाठी आकर्षणाचा केंद्र बनलाय.
काय सांगाल, गणेश उत्सवात अ, तुम्ही अ, जे ग्रामपंच सॉरी पंचायत सिरीजचा देखावा सादर केला आहे, काय उद्देश आहे?
आम्ही हा पंचायत देखावा यासाठी केलेला आहे की दीपक मिश्राजींनी पंचायत ही सिरीज जी काढलेली आहे त्याच्यावरून समाजाला खूप चांगली प्रेरणा मिळते की आज गावाकडे माणसं ओढली जात नाहीत मुंबई शहरामध्ये आणि येतात, पण अशा सिरीजची गरज भरपूर आहे समाजाला की ज्याच्यामुळे कोणालाही स्ट्रेस लेवल होत नाही आणि चांगला मेसेज जातो या सिरीजमुळे. त्यामुळे लहान मुलं, वृद्ध ह्यांच्यासाठी खूप छान सिरियल आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.